राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्याला जसे अनुभव येतात तसे आपण प्रत्यक्षात करून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला अनुभव तर भरपूर आहेत, फक्त अनुभव सांगून मोकळे होत नाही बे. ज्या वेळेला प्रत्यक्ष टाईम येतो त्या वेळेला हे अनुभव आपण प्रत्यक्षात दाखवूनच देतो. कसं असतं, अनुभव शेअर करून चार लोकांच्या आणि ओरिजिनल असेल दाखवायला, म्हणजे आपण जे दाखवतो बुवा ते समोर हे कधी असेल तर तेव्हा शेतकऱ्यांना पण विश्वास बसतो. कारण आपल्या ज्या निविष्ठा आहेत, आपण जे वापर करतोय याच्यावर भरपूर शेतकऱ्यांचा विश्वास बसत नाही. त्यामुळे आपण प्रत्यक्षात दाखवतोय, कारण फायदा व्हायला पाहिजे या उद्देशानं आपण सर्व काही दाखवतोय. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे फायदा होईल आणि होतोय ते जे आपण सांगतोय. बाकीच्यांना विश्वास का नाही आहे त्याचे कारणं वेगवेगळे आहेत. कारण मला आता भरपूर अनुभव येतो आहे. काही शेतकरी नसतील ते विरोध करतच असतात. प्रत्यक्षात अनुभव घ्या, विरोध करायला अडचण नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो, प्रत्यक्षात अनुभव घ्या. घरगुती निविष्ठा आहे म्हणून यांना कमजोर समजू नका. आणि घरगुती ज्या निविष्ठा काम करतात हे तुम्हाला रासायनिकमध्ये भेटणार नाही कधीच. आणि त्याचे परिणामी किती भारी असतात हे तुम्हाला लवकरच कळेल. त्यामुळे प्रत्यक्ष वापर करा, नंतर विरोध करा. विरोध करायला मला अडचण नाही आहे. आणि जितके विरोध करतात तितकं उलटं आपल्याला त्यातून शिकायला भेटतं. कारण आपणही कुठेतरी काहीतरी चुकी करत असतो किंवा होत असेल न कळत कळत, तर ते आपल्याला समजून येतं आहे. आणि आपणही त्यावर चांगला अभ्यास करून शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल यावर आपला भर पडतो उलटाई. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, बघा आता आपल्या मक्याला कमीत कमी 35 दिवस झाले असतील, पाणी नाही आहे. ऐकायला पण थोडंसं वेगळं वाटेल, पण कसं आहे, वातावरण पण थंड आहे, थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे पाणी थोडं कमीच लागतं. पण आजच्या कंडिशनमध्ये आपण आता मक्का मोडणार आहोत. ठिबक होती ती ठिबक जमा करणे झालेली आहे. आता मोडणं सुरुवात करणार आहेत, कारण ठिबक अगोदर जमा करून घेतलेली आपण. नाहीतर काय होतं, ज्या वेळेला आपण भुट्टे मक्का कापतो त्यावेळेला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे अगोदरच आपण नियोजन करून घेतलेलं आहे. आता जमिनीची जे ओलावा आहे तो दाखवण्याचा प्रयत्न आहे. बघा कुजनन प्रक्रिया कशी असते. बघा आज पण जमिनीमध्ये ओलावा आहे. आणि विशेष म्हणजे बघा, फुटलं नाही पूर्ण. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपला जाडमीठ, SR culture आणि एस कल्चर याच्यामुळे फक्त पाण्याचीच खताचीच बचत होत नाही आहे, तर पाण्याचीही बचत होते. हे आपण अगोदरही सांगितलं असतं किंवा सांगतो पण आहे, पण काही शेतकऱ्यांना विश्वास बसत नाही आहे, त्यामुळे आपण आज प्रत्यक्षात दाखवतो आहे. आता एखादा वेळेला म्हणतील बी की एका लाईनमध्ये ते त्यांनी पाणी टाकलं असेल किंवा तरी ते हे केलं असेल, तरी शेतकरी मित्रांनो अंदाजे कुठेही चला तुम्ही म्हणाल त्या जागेवर आपण कोरून द्यायला तयार असतो. हे बघा, आणि विशेष म्हणजे पूर्ण परिपक्व झालेलं आहे, मोडणीच तयार आहे, तरीसुद्धा इतक्या खोलवर आपण कोरू शकतोय आणि कापूरसारखा वास येतो. आता हे ज्याला आतमधलं, आता बाहेर, आता बघा नळी एक आणि किती दूर आहे, हे फक्त वरतून बाजू केलं की खालती ओलावाच असतो. बघा, आता इथे पाण्याची कमतरता असते, बघा फुटून गेलं. हे एक निरीक्षण असतं, पिकांना केव्हा पाणी द्यायचे तो एक भाग वेगळा आहे, अभ्यासी वेगळा आहे तो. तर शेतकरी मित्रांनो, आपण कधी असं योग्य जाडमीठ, SR culture, ES culture असा वापर केला तर कमी कालावधीत पीक तर येतंच, पाण्याची बचत होते, खताची बचत होते आणि पीकही जोमदार असतं, पीकही हलकं राहत नाही. हे बघा, विशेष म्हणजे आता इथं चिमण्यांनी काढलेलं आहे, याचं एक बुट्टा आपण दाखवून देऊ की जेणेकरून धानाची साईज किती भारी आहे हे पण आपल्या लक्षात येऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल या उद्देशानं आपण व्हिडिओ बनवत असतो. हे पहा, यातून पूर्ण परिपक्व झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं म्हणजे जमिनी सुपीक होते, नुसतं पाणी हे नाही आहे, जमीनसुद्धा सुपीक होते आणि फायदाच फायदा आहे. फक्त स्वस्तात मस्त आहे म्हणून याच्यावर दुर्लक्ष करू नका. जमीन टिकवायची असेल तर SR culture, S culture आणि जाडमीठ याच्याबरोबर थोडं जे पूर्ण 100% रासायनिक करतायत त्यांनी थोडं प्रमाणात रासायनिक वापर करून सुद्धा आपण उत्पन्न घेऊ शकतोय.
दोघंही भुट्टे बघू शकतायत तुम्ही. पुढच्या वर्षी तर सांगितलं आहे, हेच नियोजन आपण करणार आहोत. त्याच्यावर एक स्पेशली एक व्हिडिओ बनवून घेणार आहोत की जेणेकरून शेतकऱ्यांचा फायदा होईल. जे शेतकरी व्हिडिओ बघतील त्यांचा फायदा बी झाला तरी भरपूर आहे. असं नाही आपल्याला की इतके लोक पाहायला पाहिजे ते काही नाही. जे पाहतील त्यांचा फायदा झाला इतक्यात आपलं समाधान आहे. धन्यवाद.